हॅलो फ्रेंड, लाईफ सायंटिफिका या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कुंभार मातीची भांडी तयार करतो, पॉट तयार करतो आणि ते पाहायला खूप छान वाटतं. अशा प्रकारचे पॉट आपल्याला पण घरी करता आले तर किती मजा येईल. आता या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असं नक्कीच करायला तुम्हाला आवडेल. त्यासाठी आज आपण pottery wheel clay pot machine कशी तयार करायची ते आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पहिल्यांदा जमा करूया. एक प्लास्टिकचा स्टूल घेऊन त्याच्या मध्यभागी एक छिद्र करायचं आहे. त्या छिद्रामध्ये मोटर घट्ट बसवायची आहे, त्याला दोन वायर लावायचे आहेत. या प्लास्टिकच्या स्टूलच्या वर मोठी प्लायवूडची एक गोल शीट आपल्याला ठेवायची आहे, ज्याच्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन दिलेले आहेत. त्या शीटच्या बाजूला तीन बाजूला तीन स्टील बॉल असे चिटकवायचे आहेत एअरटाईटने, किंवा तुमच्याकडे जे काही ॲडिसिव्ह असेल त्यांनी मजबूत चिटकवायचे आहेत. मध्यभागी आपण त्याची मोटर घट्ट बसवलेली आहे, त्याचा शाफ्ट वरती आला आहे, बोल्टने याला घट्ट केला आहे, त्यामुळे शीट आणि आपला स्टूल हा एकमेकाला घट्ट बसला आहे. त्यानंतर जी आपली दुसरी चकती आहे छोट्या आकाराची, त्याला आपण एक प्लास्टिकचं व्हील बसवलेलं आहे. त्या व्हीलवर जे नट दिलेला आहे, या ठिकाणी एक बोल्ट दिलेला आहे, तो या खाचेमध्ये आपल्याला अशा प्रकारे बसवायचा आहे. हा बसल्यानंतर हा या स्टील बॉलवर रेस्ट होईल, त्यामुळे याचं वजन जास्त होणार नाही आणि नीट पद्धतीने हे गोल फिरेल. याच्यानंतर याच्या वरच्या बाजूला एक तुम्हाला प्लास्टिकची झाकणी उलटी ठेवायची आहे, म्हणजे पाणी पडलं तर हे प्लायवूड खराब होऊ नये. आणि त्याचप्रमाणे खालचा जो भाग आहे या ठिकाणी तुम्ही सिल्वर फॉईल पेपर जर चिटकवला तर ही शीटसुद्धा खराब होणार नाही. आता आपली पॉटरी मेकिंग मशीन तयार झालेली आहे आणि याकरता आपल्याला शाडूची माती लागणार आहे. ही कोणत्याही कुंभाराकडे जर गेले तर तुम्हाला ती किलोप्रमाणे विकत मिळते. ती भिजवायची छानपैकी मऊ करायची कणकीच्या गोळ्यासारखी आणि त्यानंतर त्याचा मातीचा पेंड या ठिकाणी टाकायचा आणि त्याला आपल्या हाताने पाहिजे तसा आपण आकार देऊ शकतो. असा बघा, या ठिकाणी हे तयार झालेले हे पॉट आहे. छोटे छोटे दिवे तयार करता येतील, पणत्या तयार करता येतील, अनेक अशा वस्तू तुम्हाला तयार करता येतील. तर अशा प्रकारची एक पॉटरी मेकिंग मशीन तुमच्या घरी नक्की बनवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.